या संस्थेने येणाऱ्या 28 तारखेला समाजरत्न पुरस्कार घोषित केलेला आहे आणि त्याच अनुषंगाने आज नांदेड जिल्ह्यामध्ये त्यांचे पुरस्काराच्या अगोदर सत्कार होत आहेत. त्यांचं कारण असं आहे मित्र की आंबेडकर चळवळीचे नेते प्रभूजी सावंत यांनी अनेक वर्षापासून या जिल्ह्यामध्ये एक शिक्षकाची नोकरी करत असताना, सांभाळत असताना बाबासाहेबांचा विचार, फुलेंचे विचार, शाहूंचे विचार समाजामध्ये पेरण्याचं काम त्यांनी सातत्यानं केलं. नवतरुण घडवण्याचं काम त्यांनी केलं. आज त्यांचे विद्यार्थी बाहेर देशामध्ये मोठमोठ्या पदावर आहेत आणि एक कर्तव्य पार पाडत असताना एक आंबेडकरी चळवळीमध्ये त्याने सगळं आयुष्य झोकून दिलं आणि त्यांचाच परिणाम म्हणून प्रत्येक जिल्ह्यामध्ये त्यांचा सत्कार होतोय. आज पुन्हा या जिल्ह्यामध्ये, पुणा सिटी ही फार मोठी जिल्हा आहे, सिटी आहे. असं म्हणतात पुन्हा तिथे काय होणं. या ठिकाणी त्यांना समाजरत्न पुरस्कार या संस्थेनं घोषित केलेला आहे. खरोखरच त्यांचं जे काही कार्य आहे ते कार्य आजकाल जे काही तरुण आहेत त्यांनी घेतलं पाहिजे. आज चळवळीकडे जर पाहिलं तर केवळ स्टार्च कपडे घालून नवतरुण स्प्लेंडर गाडीवर चळवळ करतात. तशी न करता गावापासून ते तांड्यापर्यंत, ग्रामीण भागापर्यंत जाऊन प्रभू सावंत यांनी जसं कार्य केलं तसं कार्य करून त्यांचा आदर्श त्यांनी घ्यायचा आहे. या ठिकाणी बाबासाहेबांचे विचार पुस्तकाच्या माध्यमातून पेरणारे आमचे मांडवीकर सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. तेव्हा मी आज जास्त न बोलता या ठिकाणी मी त्यांना भावी येणाऱ्या जे काही कार्यासाठी शुभेच्छा देतोय आणि ते पुरस्कार घेऊन आल्याच्या नंतर सुद्धा फार मोठ्या प्रमाणामध्ये या जिल्ह्यामध्ये सत्कार होतील. तेव्हा पुरस्कारापूर्वी सत्कार या ठिकाणी आम्ही ज्येष्ठाच्या वतीनं साजरा करतोय आणि मांडवीकर साहेबांना विनंती करतो की त्यांनी दोन शब्द आमच्या प्रभूजी सावंत यांच्या कार्याविषयी बोलावे.
आपल्या समाज टीव्ही, आपल्या चॅनलला मी सर्व प्रथम क्रांतिकारी जय भीम करतोय.
सावंत गुरुजी म्हणजे बालकांना घडवणारं नेतृत्व. आज सावंत गुरुजी, मी लहान होतोय, वयाच्या 14व्या वर्षापासून त्यांचे चांगले शब्द माझ्या कानावर ऐकायला मिळायचे आणि 84 पासून ते मुलांना घडवण्याचा विचार करायचे आणि विद्यार्थ्यांच्या डोक्यात बाबासाहेबाचा विचार पेरणारा नांदेड जिल्ह्यातील मुवमेंटचा कार्यकर्ता, आंबेडकरी चळवळीचा कार्यकर्ता, नुसता कार्यकर्ता आणि काड्याकर्ता नसून कार्य कसं करावं हा आदर्श या समाजाला सांगणारा प्रभू सावंत गुरुजी म्हणलं तर खरंच गुरु हा गुरु शोभला. आणि या गुरुच्या आदर्शाखाली मी सुद्धा, माझा मुलगा, माझी मुलगी आज ठणकावून समाजामध्ये जगत आहेत. हे त्यांनी आम्हाला दिलेली दिशा आहे. आणि हा समाजरत्न पुरस्कार योग्य माणसाला मिळाला पाहिजे आणि सावंत गुरुजीला मिळाला. आणि सावंत गुरुजीला पुरस्कार मिळाल्याबद्दल पुरस्कार देणाऱ्या संस्थेचा सुद्धा मी धन्यवाद व्यक्त करतोय. कारण गुरु असे असावे की त्या गुरुमुळं त्या गुरुचे विद्यार्थी बाबासाहेबाच्या अवलादीचे खंदे कार्यकर्ते म्हणून समाजात झळकावे. अशा पद्धतीनं सावंत गुरुजीनं आम्हाला घडवलं, माझ्यासारख्या अनेक लोकांना घडवलं. आणि आमच्यातले जे काही घडलेले लोक आहेत, सावंत सरांचा आदर करावा. सावंत सरांचा हा सत्कार सावंत सराचा नसून आंबेडकरी चळवळीचा सत्कार आहे, हे नांदेड जिल्ह्याच्या वतीने मी सांगतोय. आणि सावंत सरांच्या आदेशाप्रमाणे प्रत्येकाने सावंत सरांच्या विचाराला तडा जाऊ नये असं वागावं आणि चळवळीत खंबीरपणे जीवन जगावं आणि समाजाच्या हिताचे काम करण्याचं गुरुजीच्या विद्यार्थ्यांनी कामं करावं असं मी एक आवाहन करतोय. जय भीम, जय बुद्ध.